महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या जिभेला हाड आहे की नाही मला माहित नाही, अशी प्रतिक्रिया विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी दिली आहे. कोकाटे यांनी शेतात जाऊन बघितलं असतं तर नुकसान दिसलं असतं. जेव्हा ढेकळं डोक्यात पडेल तेव्हा त्यांना कळेल, अशी टीका दानवे यांनी कोकाटे यांच्या वादग्रस्त वक्तव्यावर दिली आहे.
ढेकळाचे पंचनामे करायचे का, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे.
तर माणिकराव कोकाटे यांच्या जिभेला हाड आहे नाही आहे मला माहिती नाहीये. जर त्यांनी शेतात येऊन बघितलं तर त्यांना नुकसान दिसलं असतं, परंतु नेहमीच शेतकऱ्यांच्या विरोधात बोलणं आणि नेमके ते कृषी मंत्री आहे. ढेकळाचा पंचनामा करायचा की मला वाटतं या ढेकळाचा व्हॅल्यू ज्यावेळेस हा ढेकूळ डोक्यात पडेल त्यावेळेस माणिकराव कोकाटे यांना कळेल.
अ, सर, आगामी काळामध्ये आता महापालिकेची निवडणूक आहे, स्थानिक स्वराज्य निवडणूक आहे, महायुती म्हणून ते तर लढणार आहे तीन पक्ष, तुम्ही कशा पद्धतीने लढणार?
कोण लढणार?
भाजप, शिवसेना.
कोण सांगितलं असं तुम्हाला?
महायुतीचे तिन्ही घटक पक्ष एकत्र
कोणी सांगितलं तुम्हाला असं लढणार?
तुम्हाला काय वाटतं?
तर तुम्हाला कोणी सांगितलं ते लढणार?
अशा बातम्या चालू
परवा त्यांनी स्वतंत्र लढायचं डिक्लेअर केलं, तुम्हाला कोणी सांगितलं की ते स्वतंत्र?
नाही, अशा बातम्या सध्या चालू आहे माध्यमावर.
अजून काही नाही, ज्याची त्याची तयारी आम्ही करतोय, मग राजकीय परिस्थिती पाहून निर्णय घेऊ.
संजय संजय राऊत.